भेटली भेटली बारकी कुर्ली भेटली. नमस्कार मित्रांनो, मी Kokancho Kaustubh, तुमचं परत एकदा माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पहिला ब्लॉग तर बघितला असाल माझा की खोयनीचे मासे पकडताना. तर आत्ताचा ब्लॉग आहे तो कुर्लेला जातोय आम्ही. तर तुमच्या भाषेत खेकडे बिकडे असतील, तर आमच्या भाषेत कुर्लो म्हणतात. तर ते कसे पकडतात ते तुम्हाला दाखवतो. तर चला आपण कुर्लेला जाऊया. तर मित्रांनो, आता जातोय कुर्ले पकडायला. अन्वय वीरेन याची इंस्टाग्राम ID आहे. ये भी रील स्टार आहे, ये भी रील स्टार आहे.
क्या बात कर रहे हैं?
तर view बघा
नादावला धुंदावला कधी गुंतला जीव बावरा, न कळे कसा कोणामुळे.
मित्रांनो, एक कोका मिळालाय. अन्वय काढतोय. कोक्याची सुरुवात झाली. हे बघा, नीट दाखव. हा बघा कोका एक मिळाला. वीरेन बघतोय कुर्ली. बारकी कुर्ली दिसली आहे वीरेनला. बघूया काढतो काय तो.
एवढं गेली गं.
गेली,
थांब ना, बघू ना. मेले एवढी बारकी उरली.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है।
एवढी ती गेली.
बारकीच होती. बघा मित्रांनो, ते दगडी भरपूर आहेत. तर इथे बघतायत अन्वय आणि वीरेन. पाण्यातून असतात कुर्ल्या. बघूया आधी आपण इथे किती मिळत आहेत. अशा दगडीतून खाली असतात कुर्ल्या, तर त्या नीट बघायला लागतात. तर आपण त्या दिशेने जायचं आहे वळीमध्ये. ते बघा तिकडे, तर जाऊ लवकर. तर इथे बघूया मित्रांनो मिळत आहेत काय. तो बघतो,
आम्ही लक्ष देवा दादा, लक्ष देव. हालचाल होत आहे बघ, बारकी कुर्ली थांब.
नाही, बारकी कुर्ली दिसली आहे.
बारकी म्हणजे जामच बारकी.
केवढी आहे
पॉवर
ते मिळतात की नाही.
तलावात जाऊया. तो दादा मग किती मोठं दगड पडलं होतं.
हे बघा एक तलाव आहे. हा मोठा बघ, हे हा मोठा बघ.
काय दुसरं कुठं?
ही बघ छोटी कुर्ली, ही बघ, ही बघ, ही बघ छोटी, ही बघ, ती बघ दगडाच्या आतमध्ये गेली,
लक्ष दे.
गेली ती पण.
काय मोठ्या दगडी गाडी काय का
त्या साईडला बघूया, एक पण कुर्ली नाही.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप।
मित्रांनो आता वळीत जाऊया, वळीत बहुतेक मिळतील असं वाटतात, बघूया वळीत जाऊन. मला पूर्ण वळी दाखवतो, तिथे कुर्ल्या असतील. आणि आमच्या पुढे पण दोघे जण गेले होते, बघूया आपण पुढे जाऊन. ही बघा वळी, ही बघा असतील,
ही दगडी दोन दगडी बा
बघूया इथे कुर्ल्या मिळतात काय.
पाणी खादार
आहे काय?
खादारला पाणी काय
ह्या दगडामध्ये काय सुद्धा नाही, इथे पण काय सुद्धा नाही. पुढे जाऊन बघूया. हो बघा पूर्ण खाली जाते ही वळी,
ह्या महेंद्र मला छत्री तरी धरू सांग.
काय नाही.
महेंद्र छत्री धरू सांग नाही.
मित्रांनो हे पुढे जे दोघे जण बोलत होतो, अजूनही काय? हा ते बघा दोघे जण, ते पण कुर्ले पकडायला आले. पण आता मठाच्या दिशेने जाऊया, बघूया तिकडे मिळतात काय.
तिथे त्या दोघांना मिळाली होती कुर्ली, पण ती सुटली, मोठी होती असं बोलत होता अनुज. तर बघूया तिथे, पण ती बिळात गेली. अनुज गारडी.
टाकलेलो होतो. काय?
बघूया तिथली कुर्ली मिळते का. बघा ह्या बिळात गेली आहे. अन्वय कुर्ल्यांचा बादशाह.
Thanks. Love you.
तर मित्रांनो हे गगनगिरी महाराजांचं मठ हे बघा इथे आहे. तर आतमध्ये गगनगिरी महाराज यांचे भरपूर असे फोटो लावलेले आहेत. तर आम्ही दहीहंडी जी दहीहंडी करतात ना ती आम्ही इथे सादर करतो दहीहंडी, म्हणजे इथे फोडायला येतो आम्ही. ही बघा ही वळी आहे जी पूर्ण खाली जाते, जी यशवीची वळी बोलतात ती ही वळी आहे. हे बघा हे पाणी संपूर्ण सर्व खाली जातं इकडे, म्हणजे आता तिकडे कुर्ल्या पकडतायत तिकडे जातं हे पाणी. आणि ही एक विहीर आहे इथे, ती तुम्हाला दाखवतो. हे बघा पाणी बघा, view एक नंबर आहे इथे, येऊन बघा इथे खूप सुंदर आहे. हो. पाणी पण एक नंबर आहे, स्वच्छ पाणी आहे. हो. आणि जी इकडे विहीर बोलत होतो ती ही विहीर आहे. हे बघा याच्यात कासव वगैरे असतात. हे बघा एक विहीर आहे आणि इथे एक देवस्थान आहे इथे. तर ते तुम्हाला संपूर्ण दाखवतो या व्हिडिओमध्ये. तर ते पोरं येऊ देत मग तुम्हाला नेतो. मित्रांनो कुर्ली तर काय भेटली नाही, परंतु तुम्हाला जो सडा आहे आमचा तिकडचा पूर्ण तुम्हाला व्ह्यू दाखवतो. कुर्ल्या भेटल्या तर दाखवीन तुम्हाला, पण अजूनपर्यंत एक पण कुर्ली भेटली नाही. तर तुम्हाला संपूर्ण व्ह्यू दाखवीन मी आमच्या सड्यावरचा, तर तो सर्व पाहून घ्या. आणि मित्रांनो अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. या Kokancho Kaustubh या चॅनलला जरा सपोर्ट करा, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर तुम्हाला दाखवतो पूर्ण व्ह्यू. अजून कुर्ली येते बाहेर, अन्वय काय काढल्याशिवाय येत नसतो.
बेटा तुमसे ना हो पाएगा.
कुर्ली येते परत जाते. आली कुर्ली, आली कुर्ली. ही बघा आली आहे, बघूया पकडतात का. परत गेली. मित्रांनो कोकेच मिळत आहेत, कुर्ली तर काय मिळत नाही. हे बघा दोन कोके मिळाले. कुर्ल्या बघूया, जर नाही भेटलं तर तुम्हाला फक्त आमच्या सड्यावरचा view दाखवतो.
iPhone 16.
मित्रांनो वीरेन परोडे एक शायरी म्हणतोय, ती ऐका.
जे उंच उडाय स्वप्न बघताना कधीच खाली पडलं घाबरत चंगळ्या बोल्या कू.
नादावला धुंदावला कधी गुंतला जीव बावरा, न कळे कसा कोणामुळे सूर लागला मन मोकळा. आभास की तुझी.
जे उंच उडाय स्वप्न बघताना कधीच खाली पडायला घाबरत नाही, चंगळ्या बोल्या कू.
मित्रांनो आता इथे बघतो कुर्ल्या मिळतात काय. view फक्त बघून घ्या सड्यावरचा. कुर्ल्या तर काय मिळत नाहीत.
बरसतो मोगरा थेंब गंधाचे, भरजरी वेळ हे ताल छंदाचे.
भेटली भेटली बारकी कुर्ली भेटली. परोडवाडचा बाहुबली.
अंकुबली
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
काय उचलत तर नाही.
चंगळ्या बोले कू.
नाही नाही नाही.
माय आमचं अंकुबली.
आके तू सुनना.
हे बघा एक कपल भेटलंय आम्हाला. हे बघा, हे बघा पकडतात. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा,
मार का.
हे बघा काय बघा करतायत ते, ते बघा. गेली मेले. दोरपटी सोडणार नाही वाटत.
आम्ही मारतो तिकडे.
मिली मिली, त्या घोरपडीला मारून टाकलं शाप. ही बघा, ही बघा, मिली मिली.
मर्डर केस मध्ये अंदर.
काढ बाहेर, काढ बाहेर, काढ बाहेर, काढ बाहेर.
घोरपट्टी सरडो.
घोरपटा बायले.
ए भाई, ए भाई, ए भाई.
थांब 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 थांब. ही बघा मित्रांनो.
उचल.
खतम.
शाप.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
खतम.
तीन खुनी, वीरेन, अनुज आणि ईशान माने. चिकन डिनर भुय्या.
अरे.
Chicken dinner. तर मित्रांनो, ब्लॉग इथेच एंड करतोय. तर तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
चल जाऊ बाजारी.